बघा, सर्वात प्रथम तर BSTच्या पतपेढीची निवडणूक कालच संपन्न झाली. सकाळी 4 वाजता त्याचा निकाल लागला. यामध्ये शरदरावांचे जे पॅनल म्हणजे शशांक रावांच्या नेतृत्वात असलेलं जे पॅनल त्याला 14 मिळाले आणि 7 हे आमच्या प्रसाद लाडजींच्या पॅनलला त्यांचे उमेदवार निवडून आले. यासाठी मी शशांकरावजी असतील आणि आमचे प्रसाद लाडजी असतील या सगळ्या जणांना मी मनापासून अभिनंदन करतो. एक तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की मराठी माणसाला कोणी गृहीत धरू नये. सगळे मतदार हे मराठी होते आणि सगळ्या मतदारांनी बॅलेट पेपरवर मतदान केलेलं आहे, हे सर्वात महत्त्वाचं. एका बाजूला मराठी माणसाचे कैवारी आम्हीच हे ह्या नावाने बोंब मारणारे आज सकाळी कुठल्या बिळात लपलेले आहेत हे जरा थोडं शोधलं पाहिजे. ह्यांचाच बुरखा टराटरा मराठी माणसांनी आणि हिंदू लोकांनी फाडलेला आहे. मी नेहमी सांगतो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड हा हिंदुत्वामुळे मोठा झाला होता. आज जेव्हा मराठी माणसाला, हिंदू समाजाला कळलेलं आहे की आज हा जो ठाकरे ब्रँड आहे तो काय हिंदुत्वाशी त्याचा लेना देना नाही आहे, ते जिहाद्यांचे मुखपत्र मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. आणि म्हणून हिंदू मराठी लोकांनी जेवढे मतदार 15-16 हजार मतदार ज्यांनी हे मतदान केलेलं, आता हे पण तर मराठीत होते ना. आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतोय की मराठी मतदार, मराठी माणूस आमच्या बाजूला, मग आम्ही काय पाकिस्तानवरून आलो होतो का? पतपेढीतून मतदान करणारा जो व्यक्ती आहे तो पण मराठीत होता, आपला अस्सल मराठी आहे. म्हणजे आता थोडी बुरखा ज्यांचा ज्यांचा फाटलेला आहे त्यांना कळलं असेल की मुंबईतला मराठी माणूस हा महायुतीबरोबर आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आहे, आदरणीय रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आहे, आदरणीय आशिष शेलार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आहे. आणि म्हणूनच या पद्धतीचा निकाल तुम्हाला पतपेढीतून दिसलेला आहे. भ्रष्टाचार केवढा झाला त्या पतपेढीमध्ये, पैसा वाटण्याचा आरोप ह्या सेनेच्या युनियन, उबाठाच्या सेनेच्या युनियननी करू नये. कोणाचे किती घरं आलेली आहेत, कोणाचे किती हॉटेल आलेले आहेत, ह्याची याद्या आम्ही दिल्या ना. आणि कामगारांच्या जोरावर केलेलं होतं ते, कामगारांची लूटमार करून केलेलं होतं ते, म्हणून आता सगळं दिसलेलं आहे.
या निवडणुकीच्या आधी संजय राऊत असे म्हणत होते की बघा, दोन ठाकरे एकत्र आलेत, काय होईल. आज ते म्हणतायत की ठीक आहे, छोटी निवडणूक होती, आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बघा.
<laughs> हो, सूर बदलणारच हो, कारण काय ते सूर मराठी माणसांबरोबर यांची कधी सूर मिळतच नाही आता, हिंदूंबरोबर यांचे सूर मिळतच नाही आता.
सूर बदलला काय वाटतं?
ह्यांचे सगळे उर्दूवाल्यांबरोबर सूर मिळत आहेत आणि म्हणूनच ही अशी अवस्था होत चाललेली आहे लोकांची. तेच अगर त्यांच्या बाजूने निकाल लागला असता तर आज छातीठोक पद्धतीने सगळीकडे उड्या मारल्या असता. पण शेवटी मराठी माणूस मुंबईचा असो आजूबाजूचा हा सुज्ञ झालेला आहे. ह्यांना कळलेलं आहे की बाळासाहेब ठाकरे हा विषय वेगळा होता आणि हे सगळे डुप्लिकेट त्यांच्या नावाने धंदा करणारे हे सगळे लोक आहेत आणि म्हणून मराठी माणसांनी, हिंदू लोकांनी ह्यांना जागा दाखवून दिलेली आहे.
ही पालिका निवडणुकीपूर्वीची लिटमस टेस्ट होती आणि त्यामध्ये ठाकरे बंधूंना हा मोठा धक्का समजला जातो.
लिटमस टेस्ट.
मुळामध्ये तुम्ही मला फ्रँकली विचारलं, ह्याच्यामध्ये राज साहेबांची किंवा त्यांना मनसेनेची ताकदच नव्हती. त्यांनी कधी त्याच्यामध्ये लक्ष घातलंच नव्हतं. आम्ही त्या युनियन क्षेत्रात आहोत म्हणून तुम्हाला बोलतो. म्हणून राज साहेबांनी आणि मनसेनानी पण ह्याच्यामध्ये कशाला स्वतःला बदनाम करून घेतलं हे आजपर्यंत कळलं नाही. मला हेही माझ्याकडे माहिती आहे की त्यांना न विचारता त्यांची नावं टाकलेली होती. ब्रँड ठाकरे ब्रँड म्हणून दोघांचे फोटो छापले होते. आणि म्हणून ह्या सगळ्या संदीप देशपांडे आणि यांच्या सगळ्या या सगळ्या लोकांनी वेळेत शहाणं झालं पाहिजे. हे सगळे बरबटलेले लोक आहेत उबाठाचे, त्यांच्याबरोबर जाऊन तुम्ही स्वतःची पण बदनामी करून घेताय. काय गरज आहे त्या गोष्टी करण्याची?
शक्तीपीठ महामार्ग जो आहे तो मुख्यमंत्र्यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे. त्याला काँग्रेसचे नेते नितीन राऊत जे आहेत त्यांनी समर्थन दिलं.
चांगली गोष्ट आहे ना, कारण का शक्तीपीठ महामार्ग हा लोकांच्या भल्यासाठी आहे, लोकांच्या विकासासाठी आहे. आणि म्हणून नितीन राऊतजींनी अगर अशी भूमिका घेतली असेल तर आम्ही मी स्वागतच करतो, त्यांचे आभार मानतो. फक्त त्यांना सांगेन की बाकीच्या आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये खाली डोक्यामध्ये थोडी अक्कल टाका.
अमित शहांनी खूप महत्त्वपूर्ण विधेयक आणलेलं आहे. ज्या व्यक्तींना 30 दिवसांपेक्षा जास्त कारागृह होणार आहे, ते मुख्यमंत्री पदावर असो, पंतप्रधान पदावरती असो किंवा कोणत्या पदावरती असो, त्यांचं आता पद जाणार आहे.
चांगली गोष्ट, स्वागत करायला पाहिजे. कारण का आपण अरविंद केजरीवालांच्या वेळी बघितलं की ते जेलमध्ये बसून कारभार करत होते. अन्य असंख्य घटना आपल्याला देशासमोर आपल्याला दिसून आलेल्या आहेत. आमच्या महाराष्ट्रामध्ये तर नवाब मलिक सारखे बरबटलेले लोक ज्यांनी दाऊद आणि यांच्या लोकांबरोबर काम केलं होतं, ते पण जेलमध्ये बसून, तेव्हा उद्धव ठाकरेला लाज वाटली नाही त्यांची राजीनामा मागण्याची. आता मोठं फावड्यासारखा सगळीकडे राजीनामा मागत फिरतोय. म्हणून आम्ही अमित शाह साहेबांचं आणि मोदी सरकारचं मनापासून अभिनंदन करतो की देशामध्ये.